नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अंडा कढी कशी बनवायची. तर त्यासाठी बघा, मी हे सहा अंडी उकडून घेतलेली आहे. आता ती थंड होऊन देऊया. मी दोन ते तीन बारीक टॅमॅटो चिरून घेतलेले, कांदा चिरून घेतलेला आहे, सुकं खोबरं एकदम थोडंसंच किसून घेतलेलं आहे, थोडे शेंगदाणे घेतलेले आणि याच्यात अख्खे धने घेतलेले. आता हे सर्व साहित्य आपण कढईमध्ये भाजून घेणार आहे. तर आता कढई मी गरम व्हायला ठेवली आहे, त्यात आपण थोडंसं तेल घालून घेऊया. आता त्यात आपण हे धने घालूया. आता हे धने छान आपण असे थोडेसे भाजून घेऊया. तर आता आपले धने भाजून झाले, त्यातच आपण हे खोबरं किसून घेतलेले थोडंसं ते पण घालून घेणार आहे. आता खोबरं आणि धना छान असे आपण भाजून घेऊया. हे बघा, छान असं धने आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, ते मी आता या प्लेटमध्ये काढून घेते. आता त्यातच थोडं तेल उरलेलं आहे ना, त्याच तेलामध्ये आपण हे शेंगदाणे पण भाजून घेणार आहे. ते बघा, आता आपले शेंगदाणे पण छान असे तेलामध्ये तळून झालेले, ते पण आता आपण मी काढून घेते. त्याच कढईमध्ये आता आपण हा चिरून ठेवलेला कांदा आहे तो पण घालून घेणार आहे. आता हा कांदा आपण मोठ्या मोठ्या आचेवरच छान असा परतून ब्राऊन होईपर्यंत परतून घेणार आहे. हे बघा, आपला कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे. आता त्यातच आपण हे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आहे ते पण घालून घेणार आहे. आता हे टोमॅटो आपण छान असे नरम होईपर्यंत परतून घेऊया. ते बघा, आपले छान असे टोमॅटो पण नरम झालेले. आता मी गॅस बंद करते आणि ते आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. ते बघा, आपलं छान असं थंड झालेलं आहे. आता ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते.
आता आपण अगोदर हे थोडंच एवढं वाटून घेणार आहे. कांदा, खोबरं, धने आणि शेंगदाणे हेच वाटून घेऊया. तर आता आपलं हे बघा असं बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यातच आपण आता एक कांदा आणि टोमॅटो हे पण घालून घेणार आहे. ते बघा ते सर्व आपण यात मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता त्यात मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण घालून घेते आणि आता हेच मी मिक्सरला छान असं बारीक करून घेते. ते बघा छान असं मी पाणी घालून बारीक वाटून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मसाले घेतलेले आहे मी. हे लाल मिरची पावडर घेतली, कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडासा हिंग घेतलेला आहे. आता मी कढई गरम व्हायला ठेवलेली, त्यात आपण तेल घालून घेणार आहे. आता आपण तेल छान असं तापून देऊया. तेल तापलं का याच्यात थोडीशी आपण मोहरी घालून घेऊया. ते बघा आपली मोहरी छान तडतडली, त्यामध्ये आपण थोडंसं हिंग घालून घेणार आहे. हिंग घालून झालं, आता आपण याच्यात कांदा लसूण मसाला, हळद आणि लाल तिखट हे पण घालून घेऊया. आता हे आपण तेलामध्ये छान परतून दिलं की हे वाटून घेतलेलं ते पण यात घालून घेऊया. आता हे आपण तेलामध्ये छान असं परतून घेऊया. एक ते दोन मिनिटं छान असं आपण परतून घेऊया. ते बघा छान असं आपलं मसाला परतून झालेला आहे. आता त्यात मी एक अंड्याचे काप करून घेतलेले ते पण यात घालून घेऊया. तर बघा आपले सर्व कापे घालून झालेले. आता आपण या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. आता या मिक्सरच्या भांड्याला आपला थोडा मसाला होता ना, त्यात मी गरम पाणी घालून हे थोडंसं असं मिसळून याच्यात टाकते. त्याच्यामध्ये कोमटच पाणी घालायचं, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. ते बघा आता आपण छान असं मिक्स करूया.
आता मिक्स करून झालेले, त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपलं मीठ पण घालून झालेलं आहे आणि त्यावर थोडीशी आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण घालून घेतोय. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. तशीच तुम्ही अंडा कढी बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. आता आपण याला दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवरच थोडंसं कसं चांगलं शिजवून घेऊया. ते बघा चार ते पाच मिनटं मी छान असं शिजवून दिलेलं आहे, छान उकळी पण आलेली. आता मी गॅस बंद करून एका बाउलमध्ये काढून घेते. तशीच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कशी झाली कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.